नमस्कार मंडळी, श्री नाथ संप्रदाय या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण उतारा करताना लिंबू हे कसे कापावे याच्यावर बोलणार आहोत आणि उतार्याबद्दल ही बरीच माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि नक्कीच यातून तुम्हाला बरेच काही शिकण्यासारखं मिळणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच माहिती, उपाय, टोटके हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची देखील लिंक आहे, तिथे देखील तुम्ही आम्हाला फॉलो करून तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या पर्सनली हे मला सांगू शकता. नक्कीच त्यावर तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केले जाईल. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना ज्यांना याची माहिती असेल ते विचार करत असतील की एवढी साधी गोष्ट आहे आणि यावर व्हिडिओ बनवण्याची काय गरज आहे. पण तसं नाही, तर अजूनही बऱ्याच लोकांना याची माहिती नाही. आणि मग काय होतं की चुकीच्या पद्धतीने लिंबू कापलं आणि यामुळे चुकीचा उतारा दिला तर याचा त्रास हा देखील तुम्हाला होत असतो आणि त्यामुळे केलेला उतार्याचा फरक तर तुम्हाला पडत नाहीच, पण त्याच्या दुप्पट उलट तुम्हाला त्रास हा भोगावा लागत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला याची सर्व उत्तरे मिळणार आहेत. तर मंडळी, मुळात लिंबाचा उतारा करणे किंवा लिंबू उतरून टाकणे म्हणजे काय, तर एखाद्या शक्तीला, मग ती वाईट शक्ती असू द्या किंवा चांगली शक्ती असू द्या, त्यांना लिंबाचा बळी किंवा भोग दिला जातो, म्हणजेच उतारा दिला जातो. आता यामध्ये देवालाही उतारा दिला जातो, वाईट शक्तींना देखील उतारा दिला जातो, ज्यामध्ये भूतप्रेत असतील, चेडेगोटे असतील, अजून यामध्ये उग्र शक्ती म्हणून म्हसोबाला देखील लिंबाचा बळी दिला जातो, लिंबाचा भोग दिला जातो. आता यामध्ये पण दोन प्रकार असतात मंडळी, ते म्हणजे देवासमोर ठेवले जाणारे उतारे भोग, म्हणजे आपण एखाद्या मंदिरात जातो किंवा आपण एखाद्या मंदिराच्या बाहेर म्हसोबाला जातो तेव्हा आपण लिंबू ठेवतो, नारळ ठेवतो आणि या गोष्टी जशा तसे तिथं आपण ठेवत असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या अंगावरून आपण उतरून त्या गोष्टी ठेवत नाही, तर जसं जसं आपण देवाला अर्पण करण्यासाठी या गोष्टी तिथं ठेवत असतोय. आणि दुसऱ्या प्रकारात समजा एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये संचार होत असेल किंवा वाईट शक्ती आलेली असेल, भूत प्रेत लागलेले असेल. आता वाईट शक्ती म्हणजे यामध्येच करणे आलं, अजून इतर गोष्टींचे त्रास आले, चेडेगोटे त्रास आले, हे तुम्ही समजून घ्या. आता वाईट शक्तीमध्ये मी बोलतोय म्हणजे या सगळ्या गोष्टी असतात. तर मग तेव्हा या व्यक्तींच्या अंगावरून लिंबू उतरवले जाते आणि मग त्या शक्तीच्या मागणीप्रमाणे किंवा ती शक्ती कोणती आहे, तिचा स्वभाव कोणता आहे, त्या शक्तीचा राहावा कुठे आहे, ह्या गोष्टी सर्व लक्षात घेऊन आणि कोणत्या ठिकाणी हे लिंबू ठेवायचे, हा उतारा ठेवायचे, या सर्व गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. आणि त्या लिंबाला काय लावायचे, म्हणजे हळद कुंकू लावायचे का, गुलाल लावायचे, काळं लावायचे किंवा अजून जे काय असेल ते काय लावायचे, कुठल्या ठिकाणी ठेवायचे, कोणत्या चौकात ठेवायचे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून हा उतारा केला जातो किंवा तुम्हाला सांगितला जातो.
मग मंडळी एखाद्या चौकात किंवा तिकाटणीमध्ये, जिथे तिकाटणे म्हणजे ज्या ठिकाणी तीन रस्ते एकत्र येतात अशा ठिकाणी जाऊन किंवा बऱ्याच ठिकाणी या गोष्टींचा हा भोग दिला जातो. आणि मंडळी मी स्वतः देखील लोकांचे उतारे केलेले आहेत. मी अगदी स्मशानात सुद्धा जाऊन लोकांचे उतारे केलेले आहेत. सांगायचा उद्देश असं की प्रत्येक वेळी जागा ही सेम नसते, प्रत्येक वेळी प्रत्येक शक्तीनुसार या जागा, हे उतारे, लिंबाचा परत लिंबाला काय मान द्यायचा, या गोष्टी सगळ्या ठरत असतात आणि प्रत्येक वेळी प्रत्येक व्यक्तीसाठी या गोष्टी बदलत असतात. आणि मग हा उतारा दिला की त्या व्यक्तीला देखील बरं वाटतं, त्या व्यक्तीला फरक पडतो. मग आता उतारा द्यायचाच, मग लिंब कापणे हे गरजेचं आहे. मग नेहमी लक्षात ठेवा की ज्या वाईट शक्ती असतात, मग ती करणीतून असो किंवा भूतप्रेत असो किंवा एखादा देव देवी जरी तुमच्या शरीरात आली आणि ती तुम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने आली असेल. आता तुम्ही म्हणाल की देव कधी त्रास देतो का, तर हो मंडळी, करणीतून जर देव घातला असेल तर तो तुम्हाला 100% त्रास देतो. मग अशा वेळी या गोष्टी असतील तर तुम्हाला कोण एखादा देवऋषी असेल, भगत असेल, एखादा उतारा सांगतो, तेव्हा त्यानं जो काही उतारा सांगितलाय तो तो करत असताना लिंबू हे नेहमी तुम्हाला आडवं कापायचं आहे आणि मग त्यामध्ये जो काही मान तुम्हाला सांगितला असेल तो लावायचा आहे, तो भरायचा आहे आणि उतरून तुम्हाला ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी ठेवायचा आहे. महत्त्वाचं काय तर एवढं लक्षात घ्या की वाईट शक्तींना उतारा भोग देताना नेहमी लिंबू हे आडवंच कापतात आणि त्यामुळे या शक्तींना देखील आडवे केलं जातं आणि मग त्यांची कितीही जाण्याची तुमच्यापासून इच्छा नसली तरी त्यांना हे जावं लागत असतं. त्यामुळे लक्षात ठेवा की जर वाईट शक्तीचा एखाद्याला त्रास होतोय तर त्याचा उतारा करताना नेहमी लिंबू हे आडवंच कापतात. आणि आता मागाशी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे देवाला जेव्हा आपण भोग देतो, उतारा देतो, थोडक्यात चांगल्या शक्तींना जे तुमचं चांगलं करण्यासाठी आलेले आहेत त्यांना भोग देताना, लिंबू देताना ते लिंबू तुम्हाला देठापासून उभं कापायला लागतं, जेणेकरून या शक्ती या तुमच्या भलं करण्यासाठी, तुम्हाला संकटातून बाहेर काढण्यासाठी तुमच्या पाठीशी उभं राहतील. त्यामुळे चांगल्या शक्तींना देवाला लिंबू ठेवताना नेहमी लिंबू हे उभं कापायचं. आता या गोष्टी तुम्ही कायमस्वरूपी लक्षात ठेवा, कारण या गोष्टींमध्ये बदल होत नाही कधी. आता तुम्ही लक्षात घ्या की मी एवढं यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचं कारण आहे की बरेच लोक काय करतात, या गोष्टी त्यांना माहीतच नसतात आणि मग ते उलटं सुलटं काहीतरी उतारे करतात आणि ज्या वाईट शक्तींना घालवायचं आहे, आडवं करायचं आहे, त्यांना उभं लिंबू कापतात आणि देवांना जे तुमच्या पाठीशी उभं आहेत त्यांना आडवं लिंबू कापतात. आणि आता यामुळे काय होतं की ज्या शक्ती तुमचं वाईट करायला लागल्यात त्यांना उलट तुम्ही तुमच्या मागं उभं करता, जेणेकरून ते तुमचं अजून वाईट करतील आणि जे संकटातून तुम्हाला जे बाहेर काढतात त्यांना तुम्ही दूर करत असता.
आता तुम्ही म्हणाल की फक्त एवढ्याशा उतार्याने एवढा काय मोठा फरक पडतो का? तर मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा की उतारा करणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही उतार्याला कधीही हलक्यात घेऊ नका. अशा गोष्टींमुळे लोकांचा जीव वाचवताही येतो आणि दुसऱ्यांचा जीव घेता देखील येतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. आणि नुसत्या फक्त लिंबावर सुद्धा काम करणाऱ्या बऱ्याचशा शक्ती असतात आणि त्या खूप भयानक पद्धतीने देखील काम करतात. त्यामुळे उतारा ही सोपी गोष्ट नाही, त्याचे काही नियम आहेत, ते नियम तुम्हाला पाळावेच लागतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे स्वतःच्या मनाने कुणीही कधीही कुठलाही उतारा करू नका. की बाबा मला वाटलं की बाबा ह्याच्यावर लिंबू उतरून टाकूया आणि असं लिंबू कापूया, हे लावूया आणि देऊया चौकात ठेवून, तर असं चालत नाही. उगाच काय होईल की ती शक्ती हाही वेगळीच, तुम्ही उतारा देताय वेगळ्या शक्तीचा आणि चौकात ठेवून द्याल तर तिसरंच अजून काहीतरी मागं घेऊन याल, तर असं काही करू नका. कारण कोणत्या शक्तीला कोणता उतारा द्यायचा, कुठं द्यायचा, काय द्यायचा, त्या शक्तीला काय मान लावून द्यायचा, कुठल्या ठिकाणी ते ठेवायचं, हे सगळ्यांनाच कळत नाही. त्यासाठी जाणकार व्यक्ती लागतो, आध्यात्मिक व्यक्तीलाच हे सगळं समजतं. त्यामुळे स्वतः शहाणपणा कधीच करायला जायचं नाही. आधीच आपण प्रॉब्लेममध्ये असतो, दहा दहा प्रॉब्लेम अजून उराव घ्यायची गरज नाही. तर मंडळी, आशा आहे की उतार्याबद्दलच्या तुमच्या सर्व शंका या दूर झाल्या असतील, सर्व तुम्हाला गोष्टी क्लिअर झाल्या असतील. थोडक्यात परत एकदा सांगतो की वाईट शक्तींचा त्रास जर असेल, शरीरात संचार होतो, भूत लागलेला आहे, वाईट शक्ती आहे, करणी बाधा आहे, तर त्यांना नेहमी आडवं लिंबू कापूनच उतारा द्यायचा. आणि देवाला समजा एखाद्या ठिकाणी तुम्ही जाताय, सहकुशीनं तुम्हाला देवाला काहीतरी खुश करण्यासाठी ठेवायचे आहे, त्याचा मान म्हणून ठेवायचे आहे, तर उभं लिंबू कापा. आणि नाहीच तुम्हाला काही कळना त्यात काय मान द्यायचा काय नाही, तर सरळ उभं लिंबू कापा, त्यात साखर भरा आणि ते देवापाशी ठेवून द्या. देव नक्की तुमच्या पाठीशी उभा राहतो. आणि उलट लिंबात साखर भरून ठेवलं तर गोडवा देवाचा हा तुमच्यापर्यंत, म्हणजे तुमच्यासोबत त्या देवाचा गोडवा हा नेहमी राहत असतो. त्यामुळे काहीच कळना तर ह्या उपाय करा, याने देखील तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या आयुष्यात देखील बदल हा घडत असतो. आणि मंडळी, एवढी सगळी माहिती तुम्हाला सांगितली मी, ही जर माहिती तुम्हाला पटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि मंडळी, तुम्हाला जर काय अडचण असतील, समस्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या इंस्टाग्रामची लिंक दिली, तिथं तुम्ही फॉलो करा. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या तुम्ही कमेंट तिथं मला चॅटवर येऊन सांगा, त्याच्यावर नक्कीच मार्गदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.